गर्भवती महिलांनी पोषण आहाराचा सदुपयोग करून घ्यावा, ग्रामविकास अधिकारी आर.यु.चौगुला यांचं प्रतिपादन. मलिकवाड केंद्र व राज्य सरकारच्या आदेशानुसार प्रत्येक गावोगावी पौष्टिक पोषण आहार अभियान राबवलं जात आहे. गर्भवती बाळबाळंतिणीसह बाळ जन्माला येईपर्यंत, त्यानंतर सहा महिन्यापासून ते पाच वर्षापर्यंत सुदृढ व्हावं या उद्देशानं हा उपक्रम घेण्यात येत आहे. यासाठी पौष्टिक पोषण आहाराचा महिलांनी जास्तीत जास्त सदुपयोग करून घ्यावा, असं प्रतिपादन मलिकवाडचे ग्रामविकास अधिकारी आर.यु.चौगुला यांनी व्यक्त केलं. ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आयोजित पोषण आहार अभियान कार्यक्रमात उपस्थित महिलांशी बोलत होते. प्रारंभी ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे व सदस्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. त्यानंतर महिलांनी गीत सादर करून कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी अंगणवाडी सेविका सुलोचना कट्टीकर यांनी गर्भवती व बाळबाळंत्यांची कशी काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती पटवून दिली. तसेच ओटी भरणे, बालकांना खाऊ घालणे याचा विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शमा जमादार, शमा जामदार, अनिता लक्कोळे, लक्ष्मी नडविनमणी, अंगणवाडी सुपरवायझर पुष्पलता देवमाने, गायत्री पाटील, चांदबी नदाफ, सुनीता माने, रंजना संकपाळ, सुरैया मुल्ला, मानसी संकपाळ, विद्या पाटील, अंगणवाडी सेविका लक्ष्मी शिंदे, महादेवी कानडे, मंगल संडी, हमीद मुल्ला, लता सुतार, सुवर्णा केरुरे, संजय लक्कोळे, राजू हिरेमठ यांच्यासह गर्भवती बाळंतिणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आशा कार्यकर्त्या भारती बाकळे यांनी सूत्रसंचालन केलं. विशाल क्रांती न्यूज साठी अमर माने, मलिक.
ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಹಿಳಾ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆಯವರು ಏನ ಗೈಡ್ಲೈನ್ಸ್ ಮಾಡಿದಾರೋ ಆ ಪ್ರಕಾರ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಕ್ಕೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಈಗ ಎಲ್ಲ ಅರೇಂಜ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನ ಎಲ್ಲರೂ ಸದುಪಯೋಗ ತಗೋರಿ. ಮತ್ತೆ ಈಗ ಪೋಷಣ ಅಭಿಯಾನದ ಉದ್ದೇಶ ಏನೈತೆ ಅಂದ್ರೆ, ಈಗ ಎಲ್ಲರೂ ಪೋಷಕಾಂಶಯುಕ್ತ ಆಹಾರವನ್ನ ಮಕ್ಕಳಾಗ್ಲಿ ಅಥವಾ ಬಾಣಂತಿಯರಾಗ್ಲಿ ಅಥವಾ ಗ- ಗರ್ಭಿಣಿಯರಾಗ್ಲಿ ತಿನ್ಬೇಕು ಅನ್ನೋದ್ರಿಂದ ಸ- ಸರ್ಕಾರದಿಂದ ಕೊಡ್ಬೇಕು. ಮತ್ತೆ ಅದನ್ನ ಎಲ್ಲರಿಗೂ ಉಪಯೋಗ ಆಗ್ಬೇಕು. ಯಾರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೆಲವಷ್ಟು ಮಂದಿ ತಗೊಂಡು ಬಂದ್ ತಗೊಂಡು ತಿನ್ನಕ್ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅನ್ನೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಮಹಿಳಾ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆಯವರ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಥ್ರೂ ಅವರಿಗೆ ರೇಷನ್ ತಿಂಗಳಾಗ್ಲಿ ಬೇಕಾದ್ರೆ ಅದು ಪೋಷನ್ ಪೋಷನ್ ಕಿಟ್ ಕೊಡ್ತಾರ. ಅದನ್ನ ಎಲ್ಲರೂ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಸದುಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಮತ್ತೆ ಅದನ್ನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿರೋದ್ರ ಉದ್ದೇಶ ಎಲ್ಲರೂ ಸ- ಸದಾ ಸದುಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನಾನು ಎರಡು ಮಾತು.